हे तुमचे आता दुसरं पेनूर तालुका मोहोळ सोलापूर, धडधडीत पूर्वीचं अक्षर वेगळं आहे, शाई वेगळी आहे, मराठा कुणबी लिहितायत हाताने. धडधडीत लक्षात येत आहे की हे सगळं खोटं आहे. मराठी कुणबी, ते मराठा कुणबी पण नाही म्हणत, मराठी कुणबी माहीतच नाही. लिहायचं आहे ना, लिहे.
फेक कुणबी नोंदी तयार केल्याचा chhagan bhujbal यांचा दावा.
दुसऱ्या याच्यावर पण लिहिले मराठी कुणबी. वा, हे सगळं जे आहे असं खोटं खोटं खाडाखोड दिसते आहे, हे असं चाललेलं आहे, दिशाभूल करण्याचं काम. तीनशे साठ कोटी रुपये देण्यात आले ते याच्यासाठी, खोटा रेकॉर्ड तयार करण्यासाठी.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि सध्या प्रचंड मोठं एक वादंग पेटलंय. ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचे हे चित्र पाहायला मिळत आहे आणि कुणबी नोंदी ज्या आतापर्यंत चालू होत्या, वाटल्या जात होत्या, तर त्याच्यावरच बोट chhagan bhujbal यांनी आता उचललाय. पाठीमागे पंकजा मुंडे यांनी एक वक्तव्य केलं होतं की सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट दिली आहेत का, खरं तर याची तपासणी करा, पंकजा मुंडेंचा सरकारला सवाल होता. आणि आता पुन्हा याच कुणबी नोंदीवरती chhagan bhujbal यांनी बोट उचललाय. हातामध्ये काही पुरावे घेत ते सांगतात की कुणबी नोंदी फेक तयार करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यावरती पूर्वीचं अक्षर वेगळं आहे, आताचं अक्षर वेगळं आहे आणि अशा पद्धतीने फेक कुणबी नोंदी तयार केलेल्या आहेत आणि याच्यासाठी कितीतरी कोटींचा खर्च केला गेलाय. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या एक दोन वर्षापासून प्रलंबित आहे आणि महत्वाचं ते म्हणजे जरांगे पाटील यांनी उभा केलेला हा लढा आणि त्या लढ्याला नुकतंच यश मिळतंय किंवा आता या लढ्याच्या खऱ्या अर्थानं शेवट होतोय, यश मिळतंय आणि त्याच वेळेला मात्र ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र तयार झालंय. ओबीसी मध्ये सुद्धा एक आंदोलन बसलं आहे आणि या आंदोलनाचा मुख्य हेतू एवढाच की ओबीसी मधून मराठा बांधवांना आरक्षण नकोय आणि ओबीसी आरक्षण बचावासाठी हे उपोषण आता केलं जात आहे. लक्ष्मण हाके हे त्या ठिकाणी उपोषण करताना पाहायला मिळत आहेत आणि हे प्रचंड विरोधाभासाचं चिन्ह आपल्याला पाहायला मिळते. पण हे सगळं जरी असलं तरी जे काही सर्टिफिकेट वाटले जात आहेत, कुणबी नोंदी ज्या काय आढळतात, तर त्या कुणबी नोंदीवरतीच आता सवाल खऱ्या अर्थानं chhagan bhujbal यांनी उचलल्याचं पाहायला मिळतंय. हातामध्ये काही पुरावे घेत त्यांनी सांगितलं आहे की कुठं कुठं कसे कसे प्रकार चालू आहेत आणि नवीन हस्ताक्षरामध्ये कुणबी मराठा कुणबी मराठी कुणबी अशा पद्धतीचा उल्लेख करून लिहिलं जात आहे. ह्या फेक नोंदी तयार केल्या जात आहेत आणि मराठा आरक्षण ओबीसीतून मिळवलं जात आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. असे काही प्रकार घडतही असतील. शेवटी प्रत्येक गोष्ट करत असताना काही चुकीचे प्रकार घडतात. कोणतीही गोष्ट करत असताना गैरवापर तिचा केला जातो, साहजिकच आहे. परंतु तरी सुद्धा ज्या ओरिजिनल रेकॉर्ड आहेत, जे ओरिजिनल नोंदी आहेत, तर त्या ओरिजिनल नोंदी खरं तर ग्राह्य धरून मराठा बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मंडळी, नक्की कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.